साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाच दुःख माझ्या भीमान जाणलं. गेलो तुमच्या वाट्याचा चुल आणि मूल.
H K style, H K style.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीमरायाची आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली. चौदा एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठ मान करून बहुजन घेतो श्वास. चौदा एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठ मान करून बहुजन घेतो श्वास. सण आनंदाचा माती महूची पावन झाली, सण आनंदाचा माती महूची पावन झाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली. चौका चौकात गुंजतोय जय भीम नारा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती पंचशील नगरमध्ये एकदम अ, मोठ्या उल्हासामध्ये साजरी करण्यात येत आहे. आमचे मयूर भाऊ नरवाळे हे यावेळेस समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी पूर्ण तयारी लाइटिंगपासून तर मिरवणुकीपर्यंत, सजावटपर्यंत सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पंचशील नगरमधून मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या हर्ष उल्हासामध्ये साजरी करण्यात येणार आहे. यामध्ये सजीव देखावा म्हणून आम्ही तयार केलेला आहे. तो चौदा एप्रिलला सर्व लोक बघतीलच. यासोबत पंचशील नगरमध्ये सर्व समाजातील लोक पंचशील नगरमधील हे या जयंतीमध्ये सहभागी होणार आहे.
सर्वांनी मला अध्यक्ष बनवलं त्याच्याबद्दल आ- आभार सगळ्यांचं आणि मला सगळ्यांनी सपोर्ट केला कार्यकर्त्यांनी. पंचशील नगरची एकशे चौतीसवी जयंती समिती अध्यक्ष बनवलं त्याच्याबद्दल अभिनंदन. पंचशील नगरमध्ये सगळीकडे लायटिंग लावलेली आहे. बुद्ध विहार आपलं पंचशील नगर सजवलेलं आहे. शर्मा हॉस्पिटल इथून बी सगळीकडे लायटिंग लावलेली आहे. झेंडे वगैरे सगळीकडे लावलेले आहे पुरा पंचशील नगरमध्ये. बांधवांनी मला भरपूर दे धम्मदान दिलेलं आहे, त्यांचा सगळ्यांचा आभार.
जपारू बाप राजे शाही, सुटा बुटात रोजच राही. जपारू बाप राजे शाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. चांदीचं ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतोय श्वास. माझ्या भीमाची सरबत कधी कोणाला येणार नाही. माझ्या बापाची सरबत कधी कोणाला येणार नाही.
H K style.
झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई.
गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. सेनान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझ गेलंय आनंदून, आगमन माझ गेलंय आनंदून, माझा भीम यास पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर. इंद्रच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
इंद्रच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, इंद्रच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय. गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझं गेलंय आनंदून, अग मन माझं गेलंय आनंदून, माझा भीम पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.